मातीची ओळख. सुमित्रा नावाची एक साधी स्त्री गावातल्या शाळेत ती काम करत असे, सफाई कामगार म्हणून. रोज सकाळी पहाटे उठून चूल पेटवायची, मुलांना डब्यात भाजी घालायची आणि मग शाळेत जायचं. लोक म्हणायचे, ती काय करू शकते, ती तर फक्त झाडणं हातात घेते. पण सुमित्राच्या झाडूच्या आवाजातही एक ताल होता, मेहनतीचा, स्वाभिमानाचा. ती म्हणायची, काम लहान नाही, मन मोठं हवं. एका दिवशी शाळेत स्पर्धा होती, स्वच्छ शाळा सुंदर शाळा. सगळ्यांना वाटलं ही तर औपचारिकता आहे. पण सुमित्राने मनापासून काम केलं. भिंती धुतल्या, बागा सजवली, फुलं लावली. तिने मुलांना शिकवलं, स्वच्छता ही फक्त जबाबदारी नाही, ते संस्कार आहे. त्या वर्षी शाळेला पहिला क्रमांक मिळाला. मुख्याध्यापिकांनी सगळ्यांसमोर जाहीर केलं, या यशाचं खऱ्या अर्थाने श्रेय आमच्या सुमित्राबाईंना आहे. सगळे टाळ्या वाजवत होते आणि सुमित्रा फक्त हसत म्हणाली, मी काही मोठं नाही केलं सर, फक्त माझ्या मातीतला सन्मान जपला. ही कथा त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जी दररोज लढते पण थकलेली दिसत नाही. कशी वाटली कविता नक्की कमेंट करून सांगा.